हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या Foodworld. तर आज आपण नाश्त्यासाठीची आगळी वेगळी अशी recipe बघणार आहोत, बनवणार आहोत. तर याच ठिकाणी बघू शकता आपण साहित्य काय काय घेतलेलं आहे. तर मेथी घेतलेली आहे बारीक चिरलेली एक वाटी या प्रमाणामध्ये, त्यासोबतच 4 मध्यम आकाराचे उभे पातळ चिरलेले कांदे जे आहेत ते या ठिकाणी घेतलेले आहेत. त्यासोबतच एक वाटी गव्हाचं पीठ, काही मसाले घेतलेले आहेत, एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. तर मसाल्यांमध्ये या ठिकाणी आपण घेतलेला आहे अर्धा टेबलस्पून लाल तिखट, अर्धा टेबलस्पून गरम मसाला, पाव चमचा हळद, पाव चमचा या ठिकाणी आपण काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, सफेद तीळ घेतलेला आहे. आणि या सर्व साहित्याचं प्रमाण जे आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. तर आज आपण बनवणार आहोत methilacchaparatha. नाश्त्यासाठीची उत्तम अशी recipe जी आहे ती आज आपण बनवणार आहोत. झटपट होणारी, कमी वेळेमध्ये, कमी साहित्यामध्ये होणारी अशी ही आपली आजची recipe असणार आहे. चला तर मग आपण recipe ला सुरुवात करूया. तर बघू शकता अगदी कमीत कमी साहित्य जे आहे ते या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. तर चला मग recipe ला आपण सुरुवात करूया. तर या ठिकाणी एक वाटी, एक मोठी वाटी हे प्रमाण जे आहे ते आपण या ठिकाणी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ जे आहे ते आपण चाळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर एका मोठ्या ताटामध्ये हे पीठ जे आहे ते काढून घेतलेलं आहे. पाव चमचा हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पीठ जे आहे ते कोरडं असतानाच आपल्याला हे सर्व साहित्य जे आहे पिठामध्ये मिसळून घ्यायचं आहे. हळद, मीठ जे आहे ते पिठामध्ये एकजीव झालं पाहिजे, त्यासाठी सुरुवातीला पीठ कोरडं असताना हे सर्व साहित्य जे आहे मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून या ठिकाणी कणकेचा गोळा ज्या पद्धतीमध्ये पोळी लाटताना आपण तयार करतो अगदी त्याच पद्धतीमध्ये हा गोळा जो आहे तो आपल्याला तयार करायचा आहे. आणि बघू शकता खूप सुंदर अशी आपली recipe असणार आहे. चवीला अप्रतिम असा हा methilacchaparatha लागतो. मेथीचा कडवटपणा जो आहे तो अजिबात या पराठ्यामध्ये आपल्याला जाणवत नाही. अशा पद्धतीमध्ये हा आजचा आपला हा स्पेशल असा paratha जो आहे तो आज आपण बनवणार आहोत. तर बघू शकता पीठ जे आहे ते या ठिकाणी आपण मळून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये 2-3 थेंब तेलाचे टाकायचे आहेत. पुन्हा एकदा हा कणकेचा गोळा जो आहे तो आपल्याला घट्टसर सैलसर असा या ठिकाणी आपण मळून घेणार आहोत. अगदी 10 मिनिटांसाठी जे आहे ते या ठिकाणी पीठ जे आहे ते आपण भिजवून घेणार आहोत. तर बघू शकता छान असा गोळा जो आहे तो तयार झालेला आहे. झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी पीठ जे आहे ते भिजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तयार करणार आहोत आपण या ठिकाणी स्टफिंग. तर एका मोठ्या वाटीमध्ये आपल्याला बारीक चिरलेले उभे पातळ चिरलेले कांदे घेतलेले आहेत. त्यामध्ये बारीक चिरलेली एक वाटी मेथी, त्यानंतर त्यामध्ये आपल्याला काही मसाले जे आहेत ते टाकायचे आहेत. तर मसाल्यांचं प्रमाण जे आहे आवडीनुसार चवीनुसार जे आहे ते कमी अधिक आपण या ठिकाणी करू शकतो. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. चवीनुसार यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे. 1 चमचा या ठिकाणी आपण सफेद तीळ टाकलेला आहे.
आणि हे सर्व साहित्य जे आहे हलक्या हाताने आपल्याला स्मॅश करत असं या पद्धतीमध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले जे आहेत ते छान एकमेकांना असे कोट झाले पाहिजेत, एकमेकांना लागले गेले पाहिजेत. या पद्धतीमध्ये हे मसाले जे आहेत ते आपण स्मॅश करून घेणार आहोत. तर कांदे जे आहेत ते आपण 4 मध्यम आकाराचे उभे पातळ काप करून घेतलेले आहेत. मेथीसुद्धा आपण स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे आणि स्टफिंग जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. तर इथे 2 टेबलस्पून या प्रमाणामध्ये आपण गाईचं तूप घेतलेलं आहे. स्टफिंगसुद्धा या ठिकाणी आपण तयार करून घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी बघू शकता आपला कणकेचा गोळासुद्धा मऊ लुसलुशीत असा जो आहे तो तयार झालेला आहे. आणि याच कणकेच्या गोळ्याचे छान असे पराठे जे आहेत ते आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. तर या ठिकाणी आपण अर्धी वाटी जे आहे कोरडं पीठ घेतलेलं आहे आणि छोटे छोटे असे गोळे जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. कोरड्या पिठामध्ये घोळून छान अशी पोळी जी आहे ती या ठिकाणी आपण लाटून घेणार आहोत. नेहमीच्या पोळ्या ज्या पद्धतीने आपण करतो अगदी त्याच पद्धतीमध्ये ही पोळी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर पीठ जे आहे, पोळी जी आहे ती थोडीशी आपण या ठिकाणी सैलसर मळून घेतलं होतं. कणिक जी आहे ती सैलसर अशी या ठिकाणी आपण मळून घेतलेली आहे, भिजवून घेतलेली आहे. त्यामुळे पोळ्या देखील या ठिकाणी आपल्या छान अशा मऊ लुसलुशीत या ठिकाणी बघू शकता झालेल्या आहेत. आणि या ठिकाणी बघू शकता जितकं शक्य होईल तितकं पातळ जी आहे ती या ठिकाणी पोळी जी आहे ती आपल्याला या ठिकाणी लाटून घ्यायची आहे. आणि बघू शकता या ठिकाणी आतल्या बाजूला वरच्या बाजूला जे आहे त्या ठिकाणी आपण तूप लावून घ्यायचं आहे. सगळीकडे तूप जे आहे ते पसरवून घ्यायचं आहे. त्यावरती आपल्याला कोरडं पीठ जे आहे ते पसरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे आहे स्टफिंग जे आपण तयार करून घेतलेली मेथी laccha पराठ्यासाठीची ही महत्त्वाची अशी स्टफिंग जी आहे जी आपण तयार करून घेतलेली ती या पद्धतीमध्ये आपल्याला सेट करून घ्यायची आहे. आणि आतल्या बाजूने हे जे आहे ते फोल्ड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी या पद्धतीमध्ये हा paratha जो आहे तो आज आपण बनवणार आहोत. आतल्या बाजूने फोल्ड केल्याच्या नंतर वरच्या बाजूला जे आहे ते सुरीने जे आहे ते काप देऊन द्यायचे आहे. तर बघू शकता अगदी या पद्धतीमध्ये काप देणार आहोत. सुरीने जे आहे ते या ठिकाणी आतल्या बाजूला म्हणजे स्टफिंग जे आपण आतमध्ये टाकलं होतं अगदी त्याच दिशेला जे आहे ती काप करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आतल्या बाजूला ह्या paratha जो आहे तो अगदी या पद्धतीमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता या पद्धतीमध्ये आपण फोल्ड करून घेतलेला आहे. हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचा आहे. त्यावरती थोडीशी कोथिंबीर, सफेद तीळ टाकायचे आहे. कोरडं पीठ जे आहे ते पसरवून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा हलक्या हाताने प्रेस करत करत हे पराठे जे आहे ते या ठिकाणी आपण लाटून घेणार आहोत.
तर अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये तयार होणारे हे आपले मेथी laccha paratha जे आहे ते आज आपण या ठिकाणी बनवलेले आहेत. तर जितकं शक्य होईल तितकं पातळ जे आहे ते या ठिकाणी लाटून घ्यायचं आहे. आणि जर समजा paratha जर लाटण्याला चिटकत असेल तर कोरड्या पिठाचा या ठिकाणी देखील आपण वापर करणार आहोत. आणि अगदी हळूवार हाताने, अगदी अलगद हाताने हे पराठे जे आहेत ते आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अगदी या पद्धतीमध्ये हे पराठे जे आहेत ते तयार होतात आणि एक एक करून हे सर्व पराठे जे आहेत ते या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता पुन्हा एकदा आपण तूप लावून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे स्टफिंग जे आहे ते या पद्धतीमध्ये आपण सेट करून घेणार आहोत. सुरीने मध्यभागी जो आहे तो काप द्यायचा आहे, चीर द्यायची आहे आणि आतल्या बाजूला अशा पद्धतीमध्ये जो आहे तो आपण फोल्ड करून घेणार आहोत. laccha paratha बनवताना अगदी ज्या पद्धतीमध्ये आपण paratha जो आहे तो बनवतो अगदी त्याच पद्धतीमध्ये हा paratha देखील आपल्याला बनवायचा आहे. पण यामध्ये आपण मेथीचा वापर केलेला आहे म्हणून आगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये वेगळ्या चवीचा हा आजचा हा paratha जो आहे तो आपण बनवलेला आहे. तर नाश्त्यासाठीचा आगळा वेगळा हा paratha जो आहे तो या ठिकाणी आपण बनवून घेणार आहोत. तर बघू शकता एक एक करून हे पराठे जे आहेत ते आपले तयार होत आलेले आहेत. पुन्हा एकदा सांगते, जर paratha लाटताना जर पीठ paratha जो आहे लाटण्याला चिटकत असेल तर या ठिकाणी तुम्ही कोरड्या पिठाचा वापर केला तरी देखील चालेल. जितकं शक्य होईल तितकं हे पराठे जे आहेत ते आपल्याला लाटून घ्यायचे आहे. जाडसर जे आहेत थोडेसे मध्यम जाडसर पराठे जे आहेत ते या ठिकाणी आपण लाटून घेतलेले आहे. जितकं शक्य होईल तितकं पातळ लाटले तरी देखील चालतील आणि अशा पद्धतीने हे पराठे जे आहेत ते आपले तयार झालेले आहेत. गरम तव्यावरती जे पराठे जे आहेत ते आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर पराठे भाजताना या ठिकाणी तुम्ही तेलाचा, तुपाचा किंवा बटरचा देखील या ठिकाणी तुम्ही वापर करू शकता. पण आपण या ठिकाणी जो आहे गाईच्या तुपाचा या ठिकाणी वापर केलेला आहे आणि दोन्ही बाजूने पराठे जे आहेत ते खरपूस असे भाजून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीमध्ये तयार झालेले आहेत आपले मेथी laccha paratha. तर आजची ही स्पेशल recipe तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीमध्ये एक एक करून पराठे जे आहेत ते आपण तयार करून घेतलेले आहेत आणि हे पराठे जे आहेत ते आपण सर्व करणार आहोत आज केचपसोबत, तुम्ही दहीसोबत किंवा चटणीसोबत देखील हे पराठे जे आहेत ते सर्व करू शकता. आणि अशा पद्धतीने तयार झालेले आहेत आपले हे सर्व मेथी laccha paratha. Thanks for watching.